नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबरी, खात्यात क्रेडिट होणार 30,000 रुपये, फाईल देखील तयार झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या घडीला या EPFO संदर्भात व कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आलेली मोठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबरी, खात्यात क्रेडिट होणार 30,000 रुपये, फाईल देखील झाली तयार. पहा अपडेट काय आहे EPFO update. जर तुम्ही कोणत्याही संघटित संस्थेत काम करत असाल आणि तुमच्या पगारातून PF वजा होतो तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक खातेधारकांना हे माहीतच नसते की कर्ज आणि विमा याशिवाय EPFO सदस्यांना अतिरिक्त बोनस म्हणजे ॲडिशनल बोनस देखील दिला जातो. अलीकडे भविष्य निधी संघटना अतिरिक्त बोनस मिळणाऱ्या लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी तयार करत आहे. या अतिरिक्त बोनसची कमाल रक्कम 50,000 रुपये असू शकते. मात्र लाखो खातेधारकांना या सुविधेबद्दल माहीतच नसते आणि पात्र असतानाही त्याचा लाभ या ठिकाणी घेतला जात नाही. बघा, बोनस कसा काउंट केला जातो. या अतिरिक्त बोनसची रक्कम लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट म्हणजे लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट याद्वारे या ठिकाणी दिली जाते. बघा, त्यासाठी EPFOने काही अटी ठरवल्या आहेत. हा बोनस केवळ केवळ त्या कर्मचाऱ्यांना मिळतो ज्याचा PF कमीत कमी 20 वर्षापासून या ठिकाणी कापला जात आहे. बोनस किती मिळेल हे ठरवण्यासाठी तुमच्या बेसिक पगाराचा आधार या ठिकाणी घेतला जातो. ज्या कर्मचाऱ्यांचा PF नियमित आहे त्यांनाच हा या ठिकाणी बोनस दिला जातो. बघा, बोनस कसा कॅल्क्युलेट करायचा. जर तुमचा बेसिक पगार हे 5,000 रुपये असेल तर तुम्हाला 30,000 रुपयांपर्यंत अतिरिक्त बोनस मिळू शकतो. ज्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार हे 10,000 रुपये आहे त्यांना 40,000 रुपये मिळतात. बेसिक सॅलरी 10,000 रुपयांपेक्षा जास्त असल्यास कमाल कमाल हे 50,000 रुपयांपर्यंत बोनस या ठिकाणी मिळतो. हा बोनस केवळ केवळ 20 वर्षांपेक्षा जास्त सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. कमी कालावधीसाठी काम करणारे कर्मचारी हा बोनस या ठिकाणी क्लेम करू शकत नाहीत. बघा, निवृत्तीनंतर मिळणारा बोनस, या EPFOने हा अतिरिक्त बोनस हे निवृत्तीनंतर सुरुवात केली आहे. यामागील उद्देश हे निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे आहे. जर तुमच्याकडे 20 वर्षाची सेवा असेल तर तुम्ही आपल्या बेसिक पगाराच्या आधारावर या बोनससाठी अर्ज करू शकता. बघा, अर्जासाठी ऑनलाईन सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिली गेली आहे. ऑनलाईन अर्ज कसा करावा हा देखील अतिशय महत्त्वाचा पडलेला प्रश्न आहे. बघा, ऑनलाईन अर्ज कसा करावा.
या अतिरिक्त बोनससाठी अर्ज करणे हे अगदी सोपे आहे. तुम्ही EPFOच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमचा खाते क्रमांक आणि इतर तपशील भरून अर्ज या ठिकाणी करू शकता. अर्ज प्रक्रिया सुलभ असल्यामुळे कोणताही कर्मचारी घर बसल्या या सुविधेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतो. बघा, माहितीचा अभाव कसा भरून काढायचा. लाखो खातेधारकांना या सुविधेबद्दल माहिती नसल्यामुळे या उपक्रमाची जाणीव करून देण्यासाठी EPFO विविध माध्यमांद्वारे प्रचार या ठिकाणी करत आहे. कर्मचारी संघटनांनाही या सुविधेबद्दल जागरूकतेसाठी प्रयत्न करायला हवे. यामुळे अधिकाधिक कर्मचारी या सुविधेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतील. बघा, निष्कर्ष काय आहे थोडक्यात, या EPFOचा अतिरिक्त बोनस हा कर्मचाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी फायदेशीर उपक्रम आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांनी 20 वर्ष सेवाकाल पूर्ण केला आहे त्यांनी या बोनससाठी अर्ज करून फायदा घ्यावा. निवृत्तीच्या वेळी आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी हा बोनस या ठिकाणी उपयुक्त ठरतो. या EPFOद्वारे मिळणाऱ्या सुविधेमुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळते आणि त्यांचा आणि त्याचा सेवा काळाचा गौरवही या ठिकाणी केला जातो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFO कोट्यवधी कर्मचाऱ्यांसाठी आलेली मोठी खुशखबर काय आहे व खात्यात क्रेडिट होणार 30,000 रुपये, फाईल देखील तयार झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.